जगात कुठेही युद्ध झालं तरी एक देश कायमच युद्धाच्या तयारीत असतो. कुठल्याही दोन देशांमध्ये युद्ध सुरू झालं की हा देश सगळ्यात आधी दोन देशांना सल्ले देतो, मग दबाव आणतो आणि तरीही युद्ध शमलं नाही तर हा देश प्रत्यक्षतः युद्धात उतरतो. या देशाचं नाव आहे अमेरिका. जगात कोणत्याही भूभागामध्ये युद्ध झालं तरी अमेरिकेसाठी युद्धात उतरणं इतकं सोपं काय? तर त्याचं उत्तर म्हणजे अमेरिकेनं अनेक देशांमध्ये आपले लष्करी तळ सज्ज ठेवलेत. जगात जे कुठल्याही देशाला जमलं नाही ते अमेरिकेला कसं जमलं आपण पाहूयात.
कतारमधल्या अमेरिकेच्या लष्करी तळावर इराणनं केलेला हा हल्ला. इस्रायल आणि इराणच्या भांडणात अमेरिकेनं ऑपरेशन मिडनाईट हॅमर करत इराणला घरात घुसून मारलं. अमेरिकेच्या या हल्ल्यानं चिडलेल्या इराणनं कतारमधल्या अमेरिकेच्या लष्करी तळावर मिसाईल्स डागली. कतारमधल्या अमेरिकेच्या तळावर हल्ला होताच पुढच्या काही तासांतच युद्धबंदी झाली. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी तशी घोषणा केली. मात्र तरीही इराणनं अमेरिकेला एक मोठा इशारा दिलाय. जर अमेरिकेनं लुडबुड करणं थांबवलं नाही तर इराण आखातातल्या अमेरिकेच्या लष्करी तळांवर हल्ले सुरूच ठेवेल. अमेरिकेचे आखाती देशांमध्ये अनेक लष्करी तळ आहेत. सुरक्षेच्या नावाखाली किंवा तुमच्या देशाचं संरक्षण करू असं सांगून या देशांमध्ये आपलं सैन्य घुसवायचं आणि मग अमेरिकन सैन्यानं तिथेच हातपाय पसरायचे, हे अमेरिका गेली कित्येक वर्ष करतीये. अनेक देशांमध्ये अशी सैन्याची घुसखोरी करायची आणि स्वतःचं सैन्य, स्वतःची ताकद मजबूत करायची ही अमेरिकेची रणनीती आहे. खरं तर कुठलाही देश दुसऱ्या देशाचं सैन्य आपल्या देशात घुसू देत नाही, कारण देशाच्या आंतरिक सुरक्षेला तो मोठा धोका असतो. मात्र गेल्या 100 वर्षांत अमेरिकेनं अनेक देशांमध्ये आपल्या सैन्याची घुसखोरी सुरूच ठेवली आणि अनेक देशांमध्ये आपले लष्करी तळ उभारले. अमेरिकेनं 51 देशांमध्ये स्वतःच्या सैन्याचे 128 लष्करी तळ उभारले. यापैकी काही देशांमध्ये तर गेल्या 15 ते 20 वर्षांपासून अमेरिकन सैन्य तैनात आहे. आखातातल्या Qatar, Kuwait, UAE, Saudi Arabia, Jordan, Iraq, Syria, Turkey, Israel आणि बहरीनमध्ये अमेरिकन सैन्य सक्रिय आहे. फक्त आपल्याच देशाच्या सीमा सुरक्षित ठेवल्या तर आपण जागतिक महासत्ता बनू शकणार नाही, हे अमेरिकेला दुसऱ्या महायुद्धादरम्यान समजलं होतं. म्हणूनच अमेरिकेनं कक्षा विस्तारायला सुरुवात केली.
दुसऱ्या महायुद्धावेळी बरेच देश असुरक्षित होते. प्रत्येक देश दुसऱ्या देशाकडे संशयानं पाहत होता. अमेरिकेनं त्यावेळी छोट्या देशांची ही असुरक्षितता अचूक ओळखली. अनेक छोट्या देशांना अमेरिकेनं त्यावेळी सुरक्षेचा प्रस्ताव दिला आणि त्यानिमित्तानं अमेरिकेचं सैन्य अनेक देशांमध्ये घुसलं आणि अमेरिकेनं त्या देशांमध्ये लष्करी तळ उभारले. तेव्हापासून युरोपातल्या जर्मनी, इटलीपासून ते आशियातल्या जपान, दक्षिण कोरियापर्यंत अमेरिकेनं स्वतःचं सैन्य घुसवलं. त्यानंतरही अमेरिकेनं नाटोच्या माध्यमातून अनेक देशांमध्ये सैन्य तळ उभारले.
दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका जगातला सगळ्यात शक्तिशाली देश म्हणून समोर आला. हे जे आखाती देश आहेत, जिथे अमेरिकेचे तळ आहेत, हे आखाती देश हे मुख्यतः दुसऱ्या महायुद्धानंतर तयार झाले आणि हे एका प्रकारे वाळवंटातल्या वाळूमध्ये रेघा मारून, रेघोट्या मारून हे देश तयार करण्यात आलेले आहेत आणि त्या देश म्हणून त्यांचा स्वतःचा असा काही प्राचीन इतिहास नाही, लोकांच्या मध्ये आपण एक देश असल्याची भावना नाही आणि त्यामुळे या सगळ्या देशांचे जे शासक आहेत त्यांना कायमच आपल्यावर आक्रमण होईल आणि आपल्या इथे सत्तांतर होईल, कदाचित स्वकीयांकडून किंवा कदाचित परकीयांकडून ही भीती होती आणि त्यामुळे त्यांनी सातत्याने अमेरिकेकडे आपल्या संरक्षणाची जबाबदारी टाकली होती. अमेरिकेलाही साधारणतः तुम्ही आम्हाला तेल द्या आणि आम्ही तुम्हाला संरक्षण पुरवतो या आधारावर अमेरिकेने या सगळ्या देशांमध्ये संरक्षण तळ उभारले. या सगळ्या देशांमध्ये सौदी अरेबियाचा अपवाद वगळता अशी परिस्थिती आहे की तिथल्या त्या देशाच्या नागरिकांपेक्षा तिथे बाहेरनं आलेल्या लोकांची संख्या कुठे 3 पट कुठे 4 पट इतकी जास्त आहे आणि त्यामुळे त्या देशाला स्वतःच्या संरक्षणासाठी कायमच दुसऱ्या कोणत्या तरी देशाची मदत लागते, ती गरज अमेरिकेने पुरवली.
जगाच्या सुरक्षेचा ठेका घेतलेल्या अमेरिकेनं आखाताकडेही मोर्चा वळवला. दहशतवादाला रोखण्यासाठी म्हणून अमेरिकेनं आखातातल्या इराक, सिरिया अशा देशांमध्ये सैन्य तैनात केलं. परक्या देशाच्या सैन्याला आसरा देणं म्हणजे आपल्या देशाच्या भूमीवर दुसऱ्या देशाला जागा देणं असं मानलं जातं. तसंच लष्करी तळाच्या निमित्तानं आपल्या देशातली गुप्त माहितीही दुसऱ्या देशाला कळण्याची भीती असते. असं असतानाही अमेरिकेचं सैन्य आजही अनेक देशांमध्ये टिकून आहे. अमेरिकेच्या लष्करी तळांना विरोध केला तो फिलिपाईन्सनं. जवळपास 20व्या शतकापर्यंत फिलिपाईन्सवर अमेरिकेचं नियंत्रण होतं. फिलिपाईन्समध्ये अमेरिकेचे मोठमोठे लष्करी तळ होते. मात्र 1980च्या दशकात फिलिपाईन्समध्ये लोकशाहीची मागणी जोर धरत होती. त्याचवेळी अमेरिकन लष्करी तळांनाही फिलिपाईन्सच्या जनतेनं विरोध केला. या लष्करी तळांच्या माध्यमातून अमेरिका फिलिपाईन्सची गुप्त माहिती गोळा करत असल्याचा फिलिपाईन्सचा आरोप होता. अमेरिकन सैन्याकडून फिलिपाईन्स जनतेवर अत्याचार वाढू लागले. अखेर 1991 मध्ये फिलिपाईन्सच्या संसदेनं अमेरिकेच्या लष्करी तळाविरोधात ठराव केला. अखेर फिलिपाईन्समधला अमेरिकेचा लष्करी तळ बंद करून अमेरिकन सैन्य माघारी फिरलं.
अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्राविरोधात फिलिपाईन्सनं ही लढाई जिंकली होती. मात्र आजही अमेरिकेच्या दबदब्यामुळे शेकडो देशांमध्ये अमेरिकेचे लष्करी तळ तैनात आहेत. अमेरिकेच्या याच मान न मान मैं तेरा मेहमान या वृत्तीमुळेच जगात कुठेही युद्ध होऊ दे, अमेरिका लुडबुड करायला तयारच असते. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.